त्या सर्वांना माझा नमस्कार. तुम्ही नमस्कार घेतला पाहिजे, मलाच घ्यावं लागते. पहा, मी माझाच अनुभव सांगतो, कारण की सर्वांनी आपापला अनुभव सांगितला, मी सुद्धा माझाच अनुभव सांगतो. या मार्गात येण्याचे कारण म्हणजे कारण की माझ्या घरी 36 कोटी देवांगणाचं एक ठाणं होतं, परंतु मी त्या एकाही देवाला मानत नव्हतो. मी अगरबत्ती सुद्धा लावत नव्हतो घरी. फक्त मी हनुमानच्या मंदिरात जात होतो आणि हनुमानच्या मंदिरात जाऊन तिथे अगरबत्ती लावून आपले जे दुःख आहे ते त्या भगवंताला, त्या हनुमानजीला सांगत होतो. माझ्या घरी 36 कोटी देवांगण असून ते देवांगण म्हणजेच माझ्या आजोबाच्या वडिलापासूनचं होतं आणि त्यावेळेस सर्व काही घरीच होतं, परंतु माझ्या भावाची एक तब्येत अचानक खराब झाली आणि त्यावेळेस त्याचं दुःख ते बाहेर बाजायचं होतं, ते दूर होत नव्हतं. काही सेवकांनी सांगितलं, कारण की मी त्यावेळेस फुटपाथवर धंदा करत होतो, त्यावेळेस सेवकांनी सांगितलं की तू या मार्गात येऊन जा आणि तुझ्या भावाची तब्येत दुरुस्त होऊन जाते. मी त्या सेवकाचं ऐकलं नाही, परंतु त्यावेळेस त्याचे दुःख दूर करायचं होतं. मी आपल्या वडिलाला विचारलं. माझे वडील म्हणे, चांगल्याप्रमाणे तू जर घेत असशील तर घे म्हणे, माझी काही अडचण नाही म्हणे, परंतु मी आपलं देवस्थान सोडत नाही म्हणे. आता त्यांनी तसं म्हटलं, विचार एक येत होता की घरचा व्यक्ती सोडून आपण अलग राहू, म्हणून माझा बी मनात पटलं नव्हतं. त्यावेळेस मी भगवंताला शब्द दिला होता की मार्गात तर यायचं आहे आणि याला दुरुस्त करायचं आहे, परंतु त्यावेळेस वडिलांनी तसं म्हणल्यानुसार मी मार्ग घेतला नव्हता. आणि काही कालांतराने माझी तब्येत खराब झाली. तब्येत खराब झाल्यानंतर माझ्याने ते दुःख सहन झालं नाही. माझी पत्नी भिवसनच्या यात्रेमध्ये बिमार पडली आणि तिने सांगितलं, तुम्ही म्हणे जर मार्ग घेत असाल तर मी तुमच्या घरी राहतो म्हणे, नाहीतर मी कुठेही निघून जातो म्हणे. कारण की शब्द हा खूप महत्त्वाचा आहे आणि मोलाचा सुद्धा आहे. तिच्या म्हणण्यानुसार मी सुद्धा तिचा शब्द ऐकला आणि या मार्गामध्ये प्रवेश केला. तेव्हापासून मी या मार्गात प्रवेश केल्यानंतर माझं जे दुःख होतं ते दुःख नाहीसं झालं. परंतु मी वचन दिलं होतं भगवंताला की मी तुझी सेवा करीन आणि या मार्गामध्ये येईल. मी जी सेवा करत होतो हनुमानाची, आज सुद्धा ती सेवा या परमात्मा एक मध्ये आपल्या भगवंताची सेवा करत आहो. आणि जे माझ्या घराजवळ जे आनंदधाम बनलेलं आहे त्याची सेवा सुद्धा मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत करत आहो आणि माझं दुःखसुद्धा दूर झालेलं आहे. अचानक काय झालं, मी इतर मार्गात आलो आणि माझ्या भावाच्या घरी परिस्थिती खूप गंभीर झाली. माझ्या भाऊ सुनाला भूतबाधा होती. आता ती भूतबाधामध्ये पहिले लग्नापासूनची होती, परंतु ती कमी कमी होत चालत होती. त्यानंतर ज्यावेळेस आम्ही आमच्या भवनामध्ये अखरपकाचा कार्यक्रम केला आणि अखरपकाचा कार्यक्रम केल्यानंतर सर्व कार्यक्रम सर्व समाप्त झाला, सर्व जेवण खाऊन सर्व झालं आणि जे गंजात वाटलेलं होतं ते सुद्धा वाटवून झालं. शेवटी शेवटी माझी भाऊसून माझ्या घरी आली आणि माझ्या पत्नीला म्हणते, मला जेवण दे म्हणते. आता तिला जेवण दिलं, जेवण केली आणि आपल्या घरी गेली. घरी गेल्यानंतर तिच्या अंगामध्ये भूत शिरलं. ती कोणाला माने नाही, एवढं भूत शिरलेलं होतं का खूपच. माझ्या पत्नीला आवाज दिला, ती गेली आणि तिने सांगितलं जे काही करायचं होतं ते केलं. माझ्या भावाला सुद्धा 15 दिवस मी म्हणजे गेलो नाही आणि त्याला काही सल्ला सांगितला नाही. 15 दिवस त्याला जे काही करायचं ते करून घे म्हटलं आणि नंतर मग त्याकडे म्हणजेच भवनामध्ये ये म्हटलं. त्याने 15 दिवस जे काही करायचं होतं ते केलं, त्याला आराम नव्हता. संसार रामाकोणापासून एक जाणता बोलावला होता, त्याला सुद्धा पैशानं लुबाडलेलं होतं. आता जाणता बोलावला म्हणजे त्याला सर्व काही लागते, दारू लागते, कोंबडा लागते, बकरा लागते, सर्वच लागते. म्हणून सर्व काही करू दिलं आणि तो मग माझा भाऊ माझ्यापर्यंत आला. भाऊ म्हणे आपला मला मार्ग म्हणजे मार्ग घ्यायचा आहे म्हणे, ठीक आहे म्हणे. मी म्हणलं ठीक आहे. मी माझ्या मार्गदर्शकाला बोलवलं. माझे मार्गदर्शक आले. शनिवार दिवस होता त्यावेळेस. त्यांना हकीकत सांगितली. हकीकत सांगितल्यानंतर माझ्या मार्गदर्शकाने त्याला शब्द दिले, पहा म्हणे, तुला जेवढं काही करायचं असेल तुझ्या भगवंताचं, दुर्गादेवी जे काही जे ठाणा होते ते सर्व 36 कोटी देवांगण जेवढं काही पूजायचं असेल तेवढं 4 वाजेपर्यंत पूजून टाक म्हणे. 4 वाजता त्याला सांग म्हणे, त्याला करार दे म्हणे की 4 वाजेपर्यंत तू माझे आहे, त्यानंतर मी तुझा नाही. म्हणून 4 वाजेपर्यंत सर्व देवाला सुमरलं. सुमरल्यानंतर त्यांनी कढी केली, प्रसाद केला, सर्व काही वाटलं. भगवंताचा शब्द दिला. त्या घरी अनेक म्हणजे जे दुर्गादेवीचं ठाणं होतं तिथे शब्द ठेवला की 4 वाजेपर्यंत माझ्या पत्नीला या दुःखातून मुक्त कर, तरच मी तुला, जर माझी पत्नी जर मुक्त झाली तर, म्हणजे या दुःखातून मुक्त झाली तर मी तुला मानेन, अन्यथा मानणार नाही. तर 4 वाजेपर्यंत वाट पाहिली आणि 4 वाजता नंतर कढई प्रसाद करून त्यांना शब्द सोडला आणि या मार्गाला वचन दिलं. आणि वचन दिल्यानंतर आता एवढं मोठं देवांगण म्हणजे माझ्या आजोबाच्या वडिलापासूनचे देवांगण म्हणजे आता 3-4 वर्षाचं देवांगण होतं ते, आमची हिंमत नव्हती ते फेकफाक करायची. आम्ही ना काय केलं, 12 जणांची संकल्प बोलवली, म्हणजे 12 सेवक बोलवले आणि त्याच्या हाताला हात बांधून ते जे देवांगण होतं तेवढेही फोडलं आणि रात्री 12 वाजताच्या सुमारास पेच नदीच्या पात्रामध्ये ते 12 चुंबड्या भरल्या आणि गाडीने नेऊन सोडलं.
जेवण करून नाही.
तिकडून आलो आणि माझा परिवार, माझ्या भावाचा परिवार आनंदधाम आश्रमामध्ये बसवला, विनंती केली आणि शब्द दिला. त्यावेळेस शब्द दिल्यानंतर त्याला बाबाला सांगितलं की माझ्या भाऊसुला तुझ्या मार्गात येत आहे आणि तिला या 2-3 घंट्यामध्ये आराम मिळालाच पाहिजे म्हणून बाबाला शब्द दिला. मी सुद्धा प्रार्थना केली, माझ्या परिवाराने सुद्धा प्रार्थना केली आणि माझ्या भावाचे परिवार सुद्धा बसवून त्याला प्रार्थना केली आणि भगवंताला सांगितलं की या रात्रभरामध्ये तिला आराम मिळालाच पाहिजे म्हणून.
जेवण इकडे.
तर त्यावेळेस माझी भाऊसून म्हणजे आश्रममध्ये विनंती करायसाठी येत होती, म्हणजे प्रार्थना करायसाठी बोलावलं होतं, त्यावेळेस ती येत नव्हती. मी म्हणे या परमात्मा मार्गामध्ये जात नाही म्हणे आणि आनंदामची पायरी ओलांडत नाही म्हणे. तर तिला काय केलं, माझ्या पत्नीने हात धरला, धकावलं आणि आश्रममध्ये प्रार्थना करायसाठी बसवलं रात्रीचे 12 वाजता. त्यावेळेस प्रार्थना केली आणि बाबाला शब्द दिला, बाबाला वचन दिला त्यांनी. आणि त्या स्थळी म्हणजे 15 मिनिटामध्ये तिची जे भूतबाधा होती, ती घुमत होती, ते दुःख पूर्ण नाहीसं झालं. आणि नाहीसं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा थोडं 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 येत होतं. तर असे 3 दिवस कार्य केले आणि त्या 3 दिवसाच्या कार्यामध्ये तिची जी भूतबाधा होती ती भूतबाधा नष्ट झाली. त्यानंतर त्यांनी कार्य घेतले.
41-42 दिवसाचे कार्य घेतले, 9 हवन पार पाडले. 9 हवन पार पाडून 9वे जे हवन होतं ते थाटामाटानं केलं. सर्व दुःख नाहीसं झालं होतं. परंतु तो कार्यक्रम झाल्यानंतर 3-4 वर्ष, आज 4 वर्ष झाले आणि 4 वर्षाच्या बादमध्ये, कारण की भगवंत हा शब्दाचा भुकेला आहे, म्हणून म्हणजे काही कालांतराने म्हणजे तिचं घरामध्ये भांडण झालं आणि घरामध्ये भांडण झाल्यानंतर त्या भगवंताला सांगितलं की माझं जे दुःख आहे ते दुःख परत येऊ दे. भगवंताने तो शब्द ऐकला आणि आता 15 दिवसाच्या अगोदर म्हणजे 1 महिन्याच्या अगोदर पुन्हा ते दुःख पलटून आलेलं होतं. पलटून आल्यानंतर पुन्हा बाबूजीला फोन लावला आणि सांगितलं जी काही चुकी झालेली होती ती चुकी बाबूजीपर्यंत पोहोचवली आणि त्या शब्दाचं निवारण केल्यानंतर ते दुःख बाबूजीने सांगितल्यानुसार ते जे दुःख होतं ते दुःख पूर्ण नाहीसं झालं आणि आज सुद्धा चांगली आहे. आणि ते जे दुःख आहे भूतबाध्याचं ते सर्व नाहीसं झालं. त्यानंतर आम्ही तिघं भाऊ आहोत. तिघं भाऊनुसार म्हणजे आज तिन्ही भाऊ आम्ही या मार्गामध्ये आहोत आणि आमचा परिवारसुद्धा सुखमय झालेला आहे. म्हणून शब्द हा भगवान आहे, शब्द हा सैतानसुद्धा आहे. म्हणून शब्दाचा वापर बरोबर करावा, कारण की आज सुरुवात झालेली आहे ते शब्दामुळेच झालेली आहे आणि समाप्ती बी होणार आहे ते शब्दामुळेच होणार आहे. म्हणून शब्दाकडे लक्ष द्या. एक अनुभव सांगतो. एक शेतकरी भगवंताची सेवा करत होता आणि सेवा करता करता भगवंत त्याच्यावर प्रसन्न झाले. भगवंत त्याच्यावर प्रसन्न झाले आणि भगवान सांगितले, बाबाने सांगितले त्याला, तू मेरी सेवा बहुत कर रहा है, तुझे जो मागना है वो मांग ले. तर तो शेतकरी आपल्या वडिलाजवळ गेला आणि वडिलाला सांगितलं, पप्पा मला भगवंत दिसले आणि भगवंताने सांगितले तर तुला जे पाहिजे ते माग, आपल्याला गरज आहे का, मागू का म्हणे. तर त्याच्या वडिलाने काय सांगितलं, अरे बरोबर आहे म्हणे, आपल्याला धन पाहिजे म्हणे, धन माग म्हणे. धन मागितलं म्हणजे नंतर त्यानंतर आपल्या आईकडे गेला. पुन्हा दुसऱ्या दिवशी गेला शेतामध्ये आणि तिकडून पुन्हा भगवंत पुन्हा जागृत झाले आणि त्याला सांगितलं मागायचं असेल तर काय माग. तर आपल्या आईकडे गेला, आई आंधळी होती.
आंधळी असताना आईला म्हटलं, आई मला भगवंत दिसले आणि मला भगवंताने सांगितलं का तुला जे मागायचं आहे ते माग. तर आईने सांगितलं, माझ्या डोळ्याने दिसत नाही, मला डोळे येऊ दे, म्हणजे माझ्या डोळ्याला दिसू दे. ते शब्द भगवंताजवळ मांडले. त्याच्यानंतर पुन्हा अजून तिसऱ्या दिवशी सुद्धा भगवंत त्याच्या जवळ आले आणि सांगितलं, अरे म्हणे तुम्ही सांगितलंच ना, तुम्ही घरी विचारलंच नाही म्हणे, पुन्हा जा म्हणे घरी म्हणे आणि जे काय मागायचं ते सांग म्हणे मला म्हणे. तो आपल्या पत्नीकडे गेला. पत्नीकडे गेल्यानंतर आपल्या पत्नीला सांगितलं, तुम्हाला बाबा दिसले आणि बाबांना सांगितले की जे काय मागायचं ते माग. तर पत्नीनं काय मागितलं, मला हसत खेळत हसत खेळत मला एक लहानसं मूल येऊ दे. आता तिघांचे शब्द होते. त्यानंतर त्याने सांगितले, भगवान प्रसन्न झाले आणि तिघाचे शब्द भगवंताजवळ मांडले आणि सांगितलं भगवंतांना, त्याने मागितलं, त्या शेतकऱ्यांना काय मागितलं की बाबा मुझे सोने के थाली में खेलते हुए दिखने दे, सोने के थाली में खेलते हुए दिखने दे. म्हणजेच जे तिघाचे शब्द होते ते तिघाचे शब्द एकाचाने पूर्ण झाले. म्हणजे बापानं जे मागितलं होतं, धन मागितलं होतं, ते धन सुद्धा मिळालं आणि आईने डोळे मागितले होते, आईचे डोळे सुद्धा मिळाले आणि पत्नीने संतान मागितली होती, ती संतान सुद्धा मिळाली. असे हे भगवंत रूपी शब्द खूप महान आहेत. म्हणून योग मागायचा असला तर असा योग मागायचा, असे आजच्या चर्चापेटी सांगतो, एवढेच बोलतो आणि सर्वांना नमस्कार.